नमस्कार. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लाडकी बहीण योजना आणून समाजातील गरीब महि- महिलांच्या संसाराला हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपयामध्ये यांना काही एवढं बेनिफिट होत नाही, पण जसं सरकारी नोकऱ्याला बँका सॅलरी लोन देतात, त्याप्रमाणे या पंधराशे रुपयाला लीन करून प्रत्येक बँकांनी जर महिलांना पन्नास हजारापर्यंतचे लोन दिले आणि ते पंधराशे रुपये लीन करून घेतले तर त्यांना एक रकमी पन्नास हजार रुपये मिळतील व त्या पन्नास हजार रुपयामध्ये त्यांचं त्यांनी छोटे छोटे व्यवसाय केले, जसे भाजी विक्रेते, फळ विक्रेते, कटलरी विक्रेते, अशा प्रकारचे जर त्यांनी स्टॉल टाकले तर या पन्नास हजाराच्या लोनमध्ये मिनिमम दर प्रति महिना दहा टक्के जरी धरले तुम्ही तर पाच हजार रुपये होतात. तर पंधराशे रुपये हे लीन करून त्याच्या अगेन्स्ट बँकेने पन्नास हजाराचं जर लोन दिलं तर पंधराशे हे बँक प्रत्येक महिन्याला काटत राहील, बँकेला शंभर टक्के शुअरिटी मिळून जाईल. आणि समजा काही महिलांना मोठा व्यवसाय करायचा असेल तर एक दहा जणींचा जर ग्रुप केला, दहा जणांचा ग्रुप करून त्यांनी जर बँकेकडे अप्रोच केले तर बँक दहा इंटू पन्नास पाच लाख रुपये होतात. त्याच्यापेक्षा मोठा जर कोणाला उद्योग करायचा असेल तर गृहउद्योग वगैरे सुरू करायचा असेल, वीस महिला एकत्र येऊन त्या महिलांनी जर आपले लीन करून एक दहा लाख रुपये लोन जर घेतले तर ते मोठा व्यवसायसुद्धा याच्यातून उभा होतो. तर या गोष्टीचा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने विचार करावा, महिलांनी विचार करावा व त्यांनी अशा प्रकारचे प्रपोजल बँकेला द्यावे. कारण गव्हर्नमेंटने तर शाश्वती दिलेली आहे की हे पंधराशे रुपये प्रति महिना हे फॉरेवर मिळणार आहे. शिवाय कोणते सरकार आले तर विरोधकसुद्धा सांगत आहेत की यांच्यापेक्षा हे अमाऊंट आम्ही करणार आहे. जर बँकांना जर शंभर टक्के शाश्वती मिळत असेल तर याच्यापेक्षा चांगली शुअरिटी कुठलीच नसते. तर त्यांनी अशा प्रकारचं लीन करून त्यावर कर्ज देणे आणि त्या कर उचललेल्या कर्जातून जे आपण पंधराशे घ्यायला लागलो, पंधराशेपेक्षा जास्त जर नफा मिळत असेल तर अशा प्रकारचा उद्योग करण्यास कुठल्याही महिलांनी मागे पुढे पाहू नये. खूप छोटे मोठे उद्योग आहेत, पण तुमचं जर तुम्हाला वाटतं की बाबा एकदमच आपण मोठा टाकू तर तसं नसते. एक पन्नास हजारातून सुरुवात करा, हळूहळू तुमची बँकेमध्ये पण पत निर्माण होईल आणि गव्हर्नमेंटने सुद्धा अशा प्रकारचं बँकांना सुद्धा सांगायला पाहिजे की आम्ही दर महिना टाकणार आहेत, हे गॅरंटी आहे आमची, आणि तुम्ही अशा प्रकारचे पन्नास हजारापर्यंतचे लोन यांना द्या. समूहाने आले तर पाच लाखापर्यंतचे, दहाच्या समूहाने आले तर पाच लाखापर्यंतचे द्या, वीसच्या समूहाने आले तर दहा लाखापर्यंतचे लोन द्या. मॅक्झिमम हे वीसचा समूहपर्यंत लिमिट ठेवा, म्हणजे कसं आहे सर्वांना तो इक्वल शेअर होईल. तर धन्यवाद.